आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
तलाठीला ट्रॅक्टरखाली जीवे मारण्याचा केला प्रयत्न वाळू तस्कर. वाळू तस्करांनी तापी नदीपात्रात थेट तलाट्याला ट्रॅक्टरखाली जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी तलाट्याच्या सोबत्याच्या सतर्कतेनं प्राण वाचवले असून थोडक्यात बचावलेत. चोपडा तालुक्यातील बुधगाव ते जळोद रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना ट्रॅक्टर चालक आणि मालकानं ग्राम महसूल अधिकारी यांना थेट ट्रॅक्टरखाली ओढून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना आज रविवार बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता घडली आहे. महसूल अधिकाऱ्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्यामुळे महसूल वर्तुळात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक आणि मालकावर चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काही आपल्या वाळू तस्करांनी जो हल्ला केला आपल्या कर्मचाऱ्यांवर, त्या संदर्भात आपल्यापर्यंत काय माहिती?
सकाळी काल रात्री उशिरा माननीय उपविभागाधिकारी अमळनेर यांना मिळालेल्या गुप्त बातमी आधारे व्हॉट्सअप ग्रुपवर कम्युनिकेट करण्यात आले की बुधगाव जळोद ह्या पुलाच्या खांबांजवळ रेती उत्खनन चालू आहे. संबंधित पथकाने त्या ठिकाणी माहिती घेतली असता उशिरा वाळू वाहतूक सुरू होईल असे समजल्यामुळे ते पथक दबा धरून बसले होते आणि पहाटे साडेपाचच्या सुमारास पथक अंधारात गेले असता त्या ठिकाणी काही वाहनं पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होते. एक वाहन मात्र त्या पथकाच्या हाती लागले आणि त्या पथकावरती संबंधित तलाठी यांना बसवून ठेवून ते वाहन तहसीलकडे रवाना केले असता वाहन मालक श्री अजय कोळी व चालक श्री विजय पावरा यांनी त्या धक्काबुक्की करून खाली ढकलून दिले आहे आणि त्याच्या जीवितास धोका निर्माण होईल अशी कृती केली आहे. त्यानुसार मंडळाधिकारी श्री रवींद्र माळी यांनी पोलीस स्टेशन येथे रितसर हजर होऊन फिर्याद दिलेली आहे. संबंधित तलाठी हे सध्या वैद्यकीय उपचार घेत आहे. प्रकरणात फौजदारी कारवाई सुरू आहे.
सर, पथकात किती लोक होते, त्याच्यापैकी किती लोकांना मारहाण करण्यात आलेली आहे?
एकूण पथकामध्ये मंडळाधिकारी हे पथक प्रमुख आणि अन्य पाच तलाठी होते. त्यापैकी पाच लोक दूर असल्यामुळे त्यांना काही झालेलं नाही. मात्र एक जे ट्रॅक्टरवरती बसलेले जे काही लढे नावाचे ग्राम महसूल अधिकारी आहे त्यांना ट्रॅक्टरवरून खाली खेचून टायराकडे फेकण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना मुकामार व इतर देखील वेदना झालेल्या आहेत.
आणि एकूण किती ट्रॅक्टर तिथे आढळले?
पोलीस तपास सुरू आहे. अंधाराचा फायदा घेऊन जे काही पळून गेले असतील,
नाही, तरी आपल्या पथकाला काही निदर्शनास आले असते ना की तिथं एकापेक्षा अधिक ट्रॅक्टर वाहतूक करत होते किंवा त्याच्यापेक्षा कमी?
हां, ती सुमारे तीनच्या आसपास त्यांना माहीत आहे, मात्र ते हाती लागले नाही.
अच्छा.
आपल्या तालुक्यात एकही ठेका नाही आहे का सर का वाळूचा?
आपल्या तालुक्यातील कोळंबा एक आणि कोळंबा दोन असे दोन एकाच गावातील रेतीघाट आपण लिलावासाठी प्रस्तावित केलेले आहेत. त्यासाठी पर्यावरण मंजुरी देखील मिळाली होती आणि ती देखील आता लिलावाच्या अंतिम टप्प्यात आहे. कदाचित ह्या महिन्याअखेर ती प्रक्रिया पूर्ण होईल.
सर, जिथं घटना घडली ते त्याचा ठेका दिला गेलेला आहे का?
नाही, आपल्याकडे पर्यावरण मंजुरीचे फक्त दोनच रेतीघाट आहे आणि त्याचाच फक्त लिलाव होईल. बाकी प्रस्तावांना पर्यावरणाच्या नामंजुरी असल्यामुळे त्याचा लिलाव होणार नाही. आणि मुळात घटना घडली ते ठिकाण पुलाच्या जवळ असल्यामुळे दळणवळणाच्या त्या ठिकाणी समस्या निर्माण होईल भविष्यामध्ये किंवा पाणी टंचाईच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या करण्यासाठी तिथे प्रस्ताव मिळणार नाही.
शहरांवर वाळू तस्करी हल्ला करतात, यापुढे आपण कशी आज रोखणार, हे आव्हान कसं पेलणार?
यासाठी आपले पथक चोवीस बाय सात अशा आपण नेमणुका केलेल्या आहेत, परंतु प्रत्येक वेळा माहिती खरी असेल अशी शक्यता नसते. मात्र आलेल्या प्रत्येक बातमीची आम्ही सत्यता पडताळून त्या ठिकाणी आम्ही कारवाई करत आहोत.
सर, ही दुसऱ्यांदा आपल्याकडे अशी घटना घडलेली. याच्या पहिले एक घटना घडली ती नायब तहसीलदारांवरती हल्ला करण्यात आलेला होता.
यापूर्वी उपविभागाधिकारी श्री एकनाथ बंगाळे यांच्यावरती देखील हल्ला झाला होता. यापूर्वी नागपूरमध्ये हल्ला झाला होता. आपल्याच तालुक्यात नव्हे तर अमळनेर किंवा एरंडोल, धरणगाव किंवा जळगावच्या देखील आपण बातम्या बघत असतो.
हे रोखण्यासाठी आपण प्रशासनाकडे काही विशेष दाद मागितली आहे का?
या रोखण्यासाठी आमची वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, माननीय जिल्हाधिकारी जळगाव, माननीय उपाधिकारी अमळनेर यांच्याशी चर्चा सुरू असून पूर्ण वेळ पोलीस बंदोबस्त किंवा अन्य मार्ग याचा आम्ही पडताळणी करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.